नमस्कार, पुनमचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण बनवतो व्हॅनिला फ्लेवरची आईस्क्रीम. रेसिपीला सुरुवात करण्याआधी जर चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक्स आणि कमेंट्स करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे आपण अर्धा लिटर दुधापासून आईस्क्रीम बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे एका पातेल्यामध्ये अर्धा लिटर दूध घेतलंय. हे दूध बिना तापवलेलं आहे. यातील मी दोन ते तीन मोठे चमचे दूध साईडला काढून घेते एका वाटीमध्ये. आता या पातेल्यातील दुधामध्ये आपल्याला साखर मिक्स करून घ्यायची आहे. आपण आठ ते दहा टेबलस्पून साखर मिक्स करायची आहे. आपल्या आवडीप्रमाणे आपण साखर कमी जास्त करू शकतो. इथे मी दहा टेबलस्पून साखर घेतली आहे. आता साखर घातलेलं हे दूध आपल्याला थोडा वेळ बाजूला ठेवायचे आहे आणि वाटीतील दुधामध्ये आपल्याला बाकीचे जे पावडर वगैरे आहेत त्या मिक्स करून घ्यायचे आहेत. आता वाटीतील दुधामध्ये आपण तीन टेबलस्पून मिल्क पावडर घेणार आहोत. यामध्येच आपल्याला दोन टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे. आपल्याला हे मेजरमेंट लक्षात ठेवायचे आणि त्याच पद्धतीने हे आईस्क्रीम बनवायचे. तीन टेबलस्पून मिल्क पावडर, दोन टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर आणि दोन tablespoon G M S powder घ्यायची आहे. आता इथे आपल्याला सी एम सी पावडर घ्यायची आहे. सी एम सी पावडर आपल्याला फक्त आपल्याला एकच टीस्पून घ्यायची आहे, त्यापेक्षा जास्त घ्यायची नाही आहे. सी एम सी पावडर स्टॅबिलायझरचं काम करते, त्यामुळे जर ती जास्त झाली तर आपलं आईस्क्रीम कडक होऊ शकते. त्यामुळे आपल्याला एक टीस्पून सपाट व्यवस्थित करून घ्यायचं आहे. आता हे सर्व यामध्ये आपल्याला छान एकजीव करून घ्यायचे. हे मिक्स व्हायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे थोडासा वेळ देऊन आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आपली जी एम एस पावडर थोडीशी जाड टेक्स्चरची असल्यामुळे ही विरघळायला थोडासा वेळ लागतोय. इथे साधारणपणे पाच ते सहा मिनिटे मला हे मिश्रण मिक्स करायला वेळ लागला. कॉर्नफ्लॉवर कॉर्नफ्लॉवर मिल्क पावडर पटकन मिक्स झाली, फक्त G M S powder mix व्हायला आपल्याला थोडासा वेळ लागला आहे. आपल्याला सर्व गुठळ्या मोडून आणि ही याची फाईन लिक्विड पेस्ट करून घ्यायची आहे.
हे छान मिक्स झालं की आपल्याला पातेल्यातील दूध तापवायला ठेवायचं आहे. आपल्याला हे दूध फक्त साखर विरघळेल तोपर्यंत तापवायचे आणि नंतर वाटीतील मिश्रण यामध्ये मिक्स करून घ्यायचे. आता इथं आपलं हे छान मिक्स झालंय. आता याची छान पेस्ट बनवून झाली आहे. आपण पातेल्यातील दूध तापवायला ठेवायचे. फक्त साखर विरघळेपर्यंत आपल्याला हे तापवायचे, खूप उकळू द्यायचं नाहीये. एक ते दोन मिनिटे आपण सतत हलवत राहिल्यामुळे आपली साखर पटकन विरघळेल. आता आपली साखर बऱ्यापैकी छान विरघळली आहे, त्यामुळे दूधही थोडंसं पातळ वाटायला लागलंय. आता यामध्ये आपल्याला वाटीमध्ये जे आपण पावडर मिक्स करून घेतल्या होत्या ते दूध घालून घ्यायचे. आपल्याला दूध घालून घेण्याआधी एकदा वाटीमध्येच हलवून घ्यायचे आणि सर्व व्यवस्थित काढून पातेल्यामध्ये टाकायचे. आता यामुळे आपल्या दुधाची कन्सिस्टन्सी घट्ट होते. आपल्याला हे सतत ढवळत आठ ते दहा मिनिटे तापवून घ्यायचे. आपण सतत हलवत राहिल्यामुळे याला उकळी फुटत नाही. जर आपण मध्ये हलवणं बंद केलं तर याला उकळी फुटते. आपल्याला उकळी फुटा फुटू द्यायची नाहीये, फक्त आपल्याला ते शिजवून घ्यायचे. त्यामुळे आपल्याला कंटिन्यू आठ ते दहा मिनिटे हे हलवत राहायचे. आपल्याला गॅस मोठा करायचा नाहीये, लो गॅसवरच आपल्याला ही सर्व प्रोसेस करून घ्यायची आहे. इथे मी कंटिन्यू हलवत हलवत हे मिश्रण छान शिजवून घेतलंय. आता आपल्याला हे शिजवून झाल्यानंतर थंड करून घ्यायचं असतं. आपण फॅन खाली किंवा रूम टेम्परेचरलाच हे थंड करायचे, फ्रीजमध्ये न ठेवता. आता आपण इथे बघू शकतो चमचा उलटा केलाय, त्यावर आपलं दूध राहत नाहीये, ते खाली ओघळून येतंय. आता थोड्या वेळानंतर आपलं मिश्रण शिजलंय. आपल्याला चेक कसं करायचंय तर आपल्या चमच्याची जी खालची बाजू आहे त्यावर जर दूध टिकत असेल आणि मध्ये एक लाईन ओढली तर ती लाईन पुसल्या जात नसेल तर समजायचे आपलं हे मिश्रण छान शिजलेलं आहे आणि याचा बेस व्यवस्थित तयार झालाय. आता आपण अजून एक मिनिटभर हे मिश्रण छान शिजू देऊ आणि मग थंड करायला काढून घेऊयात.
एक मिनिटात आपलं मिश्रण अजून छान शिजलं गेलंय. आता आपण हे थंड करण्यासाठी खाली काढून घेऊयात आणि रूम टेम्परेचरला फॅनखाली थंड करून घेऊयात. आता हे छान थंड झाले. आपण हे या पातेल्यामध्येच किंवा एखाद्या दुसऱ्या डब्यामध्ये हे सेट करायला फ्रीजमध्ये ठेवू शकतो. मी असंच ह्याला कॅरीबॅगमध्ये घालून सेट करून घेण्यासाठी ठेवणार आहे. इथे माझ्याकडे एक पाच किलोची कॅरीबॅग होती. आपल्या घरातील साखरेच्या चहा किंवा शेंगदाण्याचे वगैरे कुठलेही कॅरीबॅग आलेले असतील तर आपण त्या इथे वापरू शकतो. या कॅरीबॅगला मी साईडने रबर लावलं आहे आणि सात ते आठ तासानंतर आपलं आईस्क्रीमचा जो बेस आहे तो छान सेट झाला आहे. आपल्याला ज्यावेळेस हा बेस सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवायचा असतो त्यावेळेस आपल्याला फ्रीजरचं टेम्परेचर फुल करून ठेवायचं असतं. आता इथे आपण बघू शकतो आपला बेस छान कडक झाला आहे. अशाच प्रकारचा बेस आपल्याला आईस्क्रीमसाठी लागतो. आपल्याला हे चमच्यानं व्यवस्थित काप करून काढून घ्यायचं असतं. असंच आपल्याला याचे छोटे छोटे तुकडे करायचे आणि हे थोडंसं नॉर्मल करून घ्यायचे आणि मग आपल्याला बीटरनं हे फेटून घ्यायचे. या प्रोसेसला पण आपल्याला थोडासा वेळ द्यावा लागतो. हे मिश्रण कडक झाल्यामुळे काढायला थोडासा वेळ लागतो. आता हे काढून एका बाउलमध्ये घेणार आहे मी. आपलं हे मिश्रण फक्त अर्ध पातेलं होतं आणि मी आता एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेते फेटायसाठी. हा बेस अजून थोडासा कडक आहे, आपल्याला तो अजून थोडा सॉफ्ट बनवून घ्यायचा आहे. आता बीटरच्या ब्लेंडरने मी हे थोडंसं सॉफ्ट करून घेते. अशाच याच्यात जर आपण बीटर चालवलं तर ते व्यवस्थित चालत नाही, त्यामुळे आपल्याला अजून थोडंसं त्याचं लिक्विडीमध्ये कन्सिस्टन्सी आल्यावर आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे आणि बीटरने हे छान फेटून घ्यायचे.
पाच ते दहा मिनिटांमध्ये आपलं हे छान फेटून होतं. बीटर जर गरम होत असेल तर आपल्याला मधून मधून बंद करून थोडा वेळ रेस्ट घेऊन मग हे फेटायचं आहे. हे मिश्रण फेटलं की याची साईज दुपटीपेक्षाही जास्त होते, त्यामु त्यामुळे आपले आईस्क्रीम जास्त प्रमाणात तयार होते. जरीही याची साईज वाढली असेल तरी हे वजनाला खूप हलकं होतं. आता आपल्याला हे छान बीट करून झालं की यामध्ये व्हीप क्रीम घालायची आहे. जी क्रीम आपण आईस केकसाठी वापरतो तीच व्हीप क्रीम आपण इथे घालून घ्यायची आहे. आपण इथे एक कप व्हीप क्रीम यामध्ये घालून घेणार आहोत. आता आपला हे आईस्क्रीमचा जो बेस आहे तो छान फेटून गेला आहे. आता यात मी एक कप व्हीप क्रीम घालून घेते. व्हीप क्रीम आपल्याला खूप घट्ट नको आहे, लिक्विड कन्सिस्टन्सीमध्ये पाहिजे, पण ती थंड पाहिजे. आता व्हीप क्रीम पण आपण यामध्येच फेटून घेणार आहोत. साधारणपणे तीन ते चार मिनिटे आपल्याला व्हीप क्रीम यामध्ये फेटून घ्यायची. आपण बघू शकतो आपला बाऊल पूर्णपणे भरलेला आहे आईस्क्रीमने. आधी ज्यावेळेस आपण आईस्क्रीमचा बेस ठेवला होता यात तो आपला हाफच होता. आता आपण ह्या बाऊलमध्येच सेट व्हायला फ्रीजमध्ये ठेवू शकतो किंवा जर पटकन सेट व्हावं असं वाटत असेल तर आपण दोन ते तीन छोटे एअरटाईट कंटेनरमध्ये हे मिश्रण आपण ओतून आईस्क्रीम सेट व्हायला ठेवू शकतो. इथे आता मी एक ड्रॉपभर इसेन्स टाकून घेते. हे व्हॅनिला फ्लेवरचं इसेन्स आहे आणि परत एकदा एक मिनिटासाठी बीट करून घेते. आपल्याला फक्त आता इसेन्स मिक्स होईल एवढंच हे बीट करून घ्यायचे. जर आपल्याला हे फ्लेवरफुल आईस्क्रीम बनवायचे असतील तर आपण याचे वेगवेगळे पार्ट करून जे फ्लेवर हवेत तो फ्लेवर आणि कलर यामध्ये ॲड करू शकतो. जसं की पिस्ता आईस्क्रीम बनवण्यासाठी ग्रीन कलर आणि पिस्ता फ्लेवरचं इसेन्स किंवा पिस्ताचे काप घालू शकतो. मँगो करण्यासाठी मँगो फ्लेवरचे इसेन्स आणि मँगोसाठी जो कलर लागतो तो घालून घेऊ शकतो. अशा प्रकारे आपण या बेसपासून वेगवेगळे आईस्क्रीम बनवू शकतो.
आता आपल्याला परत हे सेट व्हायला ठेवायचे. आपण आधी ज्या प्लास्टिक पिशवीमध्ये हे सेट व्हायला ठेवलं तर तीच आपल्याला इथे वापरायची आहे. अशा प्रकारे जर आपल्याकडे कुठलंही रॅप पेपर नसेल तरीही आपण आपलं आईस्क्रीम छान सेट करून घेऊ शकतो. यामुळे आपले आईस्क्रीममध्ये आईस क्रिस्टल तयार होत नाहीत. आता दहा ते बारा तासांसाठी मी हे सेट व्हायला ठेवते. एकाच बाउलमध्ये मी हे सेट व्हायला ठेवलं म्हणून मला ह्याला वेळ लागला. जर आपण हे वेगवेगळ्या भांड्यामध्ये सेट व्हायला ठेवलं तर हे अजून पटकन सेट होतो. आता आपलं हे आईस्क्रीम छान सेट झाले, आपण ते काढून बघू शकतो. आपलं आईस्क्रीम खूपच क्रीमी आणि सॉफ्ट झाले आणि याचा कलरही खूप छान फ्रेश व्हाईट आलेला आहे. हवं असेल तर आपण ड्रायफ्रूट्सने वगैरे डेकोरेट करून हे खाऊ शकतो किंवा असंही प्लेन खाऊ शकतो. खूपच क्रीमी टेक्स्चर आले आणि सॉफ्टही झाले. जसं मार्केटमध्ये मिळतं त्याच प्रकारचं आईस्क्रीम आपण अशा पद्धतीने घरी बनवू शकतो. जर आपल्याकडे व्हिप क्रीम अवेलेबल नसेल, आपण स्किप केली तरीही चालेल. आता आपण हे थोडेसे ड्रायफ्रूट्सने डेकोरेट करून घेऊयात. तर मग आजची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.